ते पाण्याचा जास्त उगम असेल त्या ठिकाणी आपल्या त्या अ, विहिरीचं खोदकाम केलं जाते. मग त्या पा- विहिरीच्या पाण्याची पातळी किती असेल, आधी किती होती, आता कशी आहे, याचं सुद्धा आपण कधी कॅल्क्युलेशन केलेलं नाही, कारण आपल्याला तिथपर्यंत संबंध आलेला नाही. आला का तिथपर्यंत संबंध? त्या न- टाकीपर्यंत किंवा त्या विहिरीच्या खोलापर्यंत आपल्याला संबंध आला नाही. संबंध कोणाचा आलाय? तर जलसंरक्षकांचा, पाणी पुरवठा कर्मचाऱ्यांचा. कोणाचा संबंध आलाय? या लोकांचा संबंध आला. आपला संबंध आलेला आहे का? नाही. आपल्याला पाणी मिळत आहे एवढं माहित आहे, आपल्याला पाणी मिळत आहे एवढं माहित आहे. आणि आता आपल्याला तर अति अ, जास्त सुविधा मिळाली, हर घर नल, नल से जल. आता आपल्याला ते पाणी कुठून येते, काय येते, विहीर कशी आहे, काय आहे, ते झाकण लावलं आहे की नाही आहे, शुद्ध पाणी आहे की नाही आहे, शाश्वत मिळणार की नाही मिळणार, याची आम्हाला काहीच गरज नाही. आहे का गरज याची? गरज काय नाही आहे, कारण आम्हाला पाणी मिळत आहे. कुठं मिळत आहे? तर बाथरूमच्या नळाला, आ बाथरूमच्या नळाला, किचनच्या ओट्याला, बरोबर आहे की नाही? म्हणजे जिकडे तिकडे ओटा ओटा आहे, तिकडे तिकडे आम्हाला पाणी मिळत आहे. त्याच्यामुळे आम्हाला याचा परिणाम काय होईल याची आम्हाला काही काही कल्पना नाही. आता हे पाणी आम्हाला कशा पद्धतीने साठवून ठेवायचं आहे हे आमच्या समोर आव्हान आहे. हे आमच्या समोर काय आहे? आव्हान आहे. मग आम्ही ह्या पाण्याचा वापर कसा करत आहोत, ह्या पाण्याचा वापर आम्ही कशा पद्धतीने करत आहोत? कारण जेव्हा आमच्या डोक्यावर हंडा होता, जेव्हा आम्हाला पाणी विहिरीचा काढावा लागत होतो, हँडपंप हापसावा लागत होतो, तेव्हा पाण्याचा वापर आमचा थोडाफार छान होता.